नमस्कार, संध्या उबाळे रेसिपीजमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खजूर बर्फी किंवा खजूर रोल. चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात. सर्वात पहिल्यांदा खजूर स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर मी इथे अर्धा किलो खजूर घेतलेली आहे आणि एक चमचा तूप घालून खजूर चांगली परतून घ्यायची, कारण खजूरमध्ये पाणी पण राहणार नाही आणि खजूर नरम होईल, बिया काढायला सोपं जातं. खजूर आपले दोन तीन मिनटं चांगले परतून झालेले आहेत. आता हे थंड होऊ देऊयात आणि बिया काढून घेऊयात. हे आपण एक चमचा तूप घालूयात आणि अर्ध इथे मी अर्धी वाटी बदाम आणि अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत. ते पाव वाटी अक्रोड घालायचे, अंदाजे सात ते आठ अक्रोड घालायचे आणि हे तिन्ही चांगलं दोन तीन मिनटं रोस्ट करून घ्यायचं. काजू, बदाम आणि अक्रोड रोस्ट करून झालेले आहेत आणि थंड झाले की आपण याचे तुकडे करून घेऊयात. काजू, बदाम, अक्रोड भाजत होते तोपर्यंत मी खजूरच्या बिया काढून घेतल्या. आता <clears throat> पॅनमध्ये अर्धी वाटी तीळ घालूयात आणि तीळ एक दोन मिनटं चांगली भाजून घेऊयात. तीळ आपली थोडी भाजत आली की यामध्ये घालायचे आहे आपल्याला भोपळे भोपळ्याच्या बिया आणि टरबुजाच्या बिया. या पण एक एखादा मिनिट रोस्ट करून घ्यायच्या. दोन चमचे तूप टाकूयात. खजूर घालूयात. हिला चांगलं तुपामध्ये भाजून घेऊ. आपली खजूर छान परतलेली आहे, मस्त बारीक झालेली आहे. आता आपण यामध्ये या बिया टाकूयात. ड्रायफ्रूट्स टाकूयात आणि याला गोळा होईपर्यंत शिजवून घेऊयात. आपल्या या मिश्रणाचा मस्त गोळा झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात प्लेटमध्ये. मिश्रण प्लेटमध्ये काढल्यावरती थंड केले केलं आणि याचे दोन रोल बनवलेले आहेत. आपण पोळपाटावर खसखस पसरवलेली आहे. आता हे रोल आपण यावर रोल करूयात, म्हणजे खसखस सगळी रोलला लागेल.
मस्त अशी खसखस रोलला लागलेली आहे. आपण याप्रमाणे दुसरा पण रोल करूया. सगळी खसखस या रोलला लावून घेऊ. आपल्या दोन्ही रोल रोलला खसखस लावून झालेली आहे. आता हे रोल आपल्याला फॉईल पेपरमध्ये किंवा मग मी इथे बटर पेपर वापरते, त्यामध्ये रोल करून पंधरा मिनटं याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे हा रोल सेट होईल. बटर पेपरवर ठेवून रोल करून घेऊयात. आपले आता हे दोन्ही रोल गुंडाळून झालेले आहेत. आपण हे पंधरा मिनटं फ्रीजमध्ये ठेवूयात. पंधरा मिनटं झालेले आहे. आपले खजूर रोल आपण बाहेर काढलेले आहे. आपण हे फ्रीजमध्ये ठेवलेले होते. आता आपण हे सगळे असं काढून घेऊ. आपण हे आता हे रोल कट करून घेऊयात. पहा किती हे सुंदर खजूर रोल झालेले आहेत. आपण आता हे सगळे कट करून घेऊ. आपले मस्त असे हेल्दी खजूर रोल तयार झालेले आहेत. तुम्ही दिवाळीसाठी मिठाईच्या बॉक्समध्ये पण हे खजूर रोल देऊ शकता किंवा ओ हिवाळ्यामध्ये पण तुम्ही हे खजूर रोल करू शकता आणि उपवास असेल तेव्हाही तुम्ही हे खजूर रोल करू शकता. खूप हेल्दी आहेत हे खजूर रोल, नक्की ट्राय करा. Thank you. Happy cooking. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद.